हॅलो, नमस्कार, मी कोमल. खूप दिवसांपासून माझे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर झालेले नाही. माझे जे लॉयल व्ह्युअर्स आहे त्यांनी मला विचारलं की तुझे व्हिडिओज का येत नाही. मग त्यांच्यासाठी ही थोडीशी मेहनत मी घेते. आता हा व्हिडिओ वसुबारस या सणाच्या दिवशी शूट केलेला होता. स्टार्टिंगला तुम्हाला जी रांगोळी दिसली ती याच दिवशी मी काढलेली होती. त्यानंतर होती धनत्रयोदशी आणि या दिवशी मी पूजा वगैरे सर्व आवरली. दिवाळीच्या या दुसऱ्या सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी कुणी नवीन वस्तू खरेदी करतात. धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू, धने खरेदी केले जातात. अशा प्रकारे मी धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा मांडलेली होती. दिवाळीचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. त्या दिवशी अमावास्या असते आणि अमावास्या म्हटलं की उंबरठा पूजन झालंच पाहिजे, म्हणून मी येथे उंबरठा पूजन करत आहे. या दिवशी पहाटेच ब्रह्ममुहूर्तावर उठले होते. विचार केला की पहाटे खूप जास्त लवकर उठले तर मला आरामात मोठी रांगोळी काढता येईल. या विचाराने मी सकाळी सकाळीच लवकर आवरायला घेतलं. तर अशी काही रांगोळी काढली होती मी.
आता वळूया संध्याकाळच्या तयारीकडे, लक्ष्मीपूजनाला. सर्व काही मी चार साडेचारपर्यंत सगळं पूजा वगैरे मांडून घेतली. डेकोरेशन वगैरे पण केलं, फुलांचं डेकोरेशन केलं आणि फुलांची रांगोळी देखील तयार केली होती. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी मी फ्लावर्सच्या पेटलनी ही रांगोळी बनवली होती. इकडे मी सगळ्या पणत्यांमध्ये तेल वगैरे टाकले, वाती वगैरे ठेवल्या. रात्री दिवे लावायला सोपं. आकाशकंदील आम्ही मेन डोर च्या समोरच लावलेला होता. तसेच श्री शिवाय नमस्तुभ्यमचे तोरण देखील लावलेले होते. अँड I suggest की सगळ्यांनी श्री शिवाय नमस्तुभ्यमचं तोरण जरूर मेन डोअरसमोर लावावे किंवा तुम्ही तुमच्याकडे काही स्टिकर्स वगैरे असेल तर तुम्ही डोअरवर देखील चिटकवू शकता. तुम्ही बघू शकता की फुलांची रांगोळी अप्रतिम दिसत आहे. And all set for Lakshmipujan. Sari वगैरे वेअर करून घेतली आणि संध्याकाळी परत फ्रेश अशी रांगोळी पण काढली मी आणि दिवे पणत्या सर्व सगळीकडे लावून घेतले आणि लक्ष्मीची पावले देखील मी काढलेली होती.
इकडे आमचे दोन हिरो आकाशात मिसाईल सोडवण्याच्या तयारीत होते. मोठे बॉम्ब नाही पण साधं छोटंसं झाड पण पेटत नव्हतं आम्हाला. शंभर तास वेट करून सुद्धा हे छोटंसं झाड काय वर गेलेलं नाही. मात्र ही तुडतुडी मात्र तुडतुड करत होती.
नाही पण साडी मला पळत पण नाही. झाडांना काही माहित नाही ना.
आणि दुसरीकडे मी दोनशे वर्षापासून ही वाट बघत होते की कधी आमच्या बिल्डिंगच्या खाली मोठे मोठे फायर क्रॅकर्स उडेल. दुसऱ्यांच्या बिल्डिंगचे फायर क्रॅकर्सच बघत बसले होते पूजा झाल्यावर, जेवण वगैरे उरकल्यावर. फायनली मी ते शूट केले. तर दोन हजार पंचवीसची दिवाळी काही अशी सेलिब्रेट केली आम्ही. यातून काही माझ्याकडून शूट करायचं पण राहिलं असेल, पण जे मोबाईलमध्ये शूट केलेलं होतं ते मी तुमच्यासोबत सम क्लिप्स शेअर केलेले आहे. I hope you like it. I know खूप उशीर झालेला आहे या व्हिडिओला, पण तुम्ही समजून घ्याल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन.